विराट जनसमुदायाला मार्गदर्शन करण्याकरिता एवढंच म्हणेल आदरणीय फडणवीस साहेब, वे अकेले ही चले थे, वे अकेले ही चले थे विकास की राह की तरफ.
गुस्ताखी मत करना. मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी ना करना, पहले भी कई तूफानों का रुख मोड़ चुका हूं मैं.
अजीत दादा और शिंदे साहेब जुड़ते गए और कारवां बनता गया. टाळ्यांच्या जोरदार गजरात आमंत्रित करूया महाराष्ट्र राज्याचे उपक्रमशील नेते, दूरदृष्टी असणारे नेते आणि जलयुक्त शिवारचे प्रणेते नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊं.
मागच्या काळात महायुतीचं सरकार असताना आम्ही ठरवलं होतं, आमचा मराठवाडा हा दुष्काळी मराठवाडा म्हणून ओळखला जातो. आम्ही त्या ठिकाणी संकल्प केला होता, मराठवाड्याच्या या पिढीने या ठिकाणी दुष्काळ पाहिला, पण पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही आणि त्याकरता वाहून जाणारं पाणी, समुद्रात जाणारं पाणी हे या ठिकाणी आपल्याला आणायचं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, 50 TMC पाणी वाहून जाणारं हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आम्ही आणलेला आहे आणि लवकरच आम्ही हे पाणी आणण्याच्या प्रकल्पाला या ठिकाणी मान्यता देऊ. पहिल्या टप्प्यात 50 TMC पाणी या ठिकाणी आम्ही आणू आणि त्यानंतर अजून पाणी आणण्याचं काम आम्ही करू. मला सांगताना आनंद वाटतो, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची घोषणा अनेक वेळा झाली. या बीड जिल्ह्यामध्ये जे पाणी येणार होतं, जे मराठवाड्याच्या हिश्श्याचं पाणी होतं, पण ते पाणी कुठेतरी पळवून नेण्यात आलं होतं. महायुतीच्या सरकारने 11,726 कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि आता ते पाणी आपल्या आष्टीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या हक्काचं पाणी, मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपण पोचवतोय. आपण मराठवाड्याच्या 11 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली, 13,000 कोटी रुपये त्याकरता दिले आहेत. आणि मी आपल्याला विश्वासानं सांगतो, या मराठवाड्यामध्ये एकीकडे जलयुक्त शिवारची कामं तर आपण केलीच, पण सिंचनाचं पाणी प्रत्येक शेतीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत.